नमस्कार, मी आकांक्षा, एमसीएन न्यूजच्या जालना बातमीपत्रामध्ये तुमचं स्वागत करते.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the speed to care.
Jalna जिल्ह्यात हातभट्टी दारूच्या सत्तर ठिकाणावर पोलिसांनी सामूहिक छापा मारून कारवाई केली. या मोहिमेत एकूण सत्तर व्यक्तींच्या ताब्यातील चाळीस लाख सत्तर हजार आठशे पन्नास रुपये किमतीची गावठी हातभट्टीची दारू आणि रसायन जागेवर नष्ट करण्यात आलंय.
शहाजी उमाप, पोलीस उपमहानिरीक्षक, नांदेड परिक्षेत्र अतिरिक्त कार्यभार विशेष पोलीस महानिरीक्षक परिक्षेत्र छत्रपती संभाजीनगर यांनी जालना जिल्हा पोलीस हद्दीत हातभट्टीची दारू तयार करणाऱ्या ठिकाणांवर सामूहिक छापा कारवाईची विशेष मोहीम राबवण्याचे आदेश दिलेत. त्यानुसार पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांच्या मार्गदर्शनाखाली आयुष नोपानी, अप्पर पोलीस अधीक्षक जालना अनंत कुलकर्णी, उपविभागीय पोलीस अधिकारी उपविभाग जालना विशाल खांबे, उपविभागीय पोलीस अधिकारी उपविभाग अंबड पोलीस निरीक्षक पंकज जाधव, स्थानिक गुन्हे शाखा आणि सर्व पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी यांनी छापे मारले. या कारवाईत चाळीस पोलीस अधिकारी, एकशे त्र्याहत्तर पोलीस अंमलदार यांनी जालना जिल्ह्यात हातभट्टीची दारू तयार करणाऱ्या विविध पोलीस ठाणे हद्दीतील वेगवेगळ्या ठिकाणांवर एकाच वेळी सत्तर ठिकाणी छापा मारला. या कारवाईत चार हजार नऊशे एकोणसत्तर लिटर गावठी हातभट्टीची दारू आणि तेहतीस हजार सहाशे वीस लिटर दारू तयार करण्यासाठी लागणारा कच्चा माल आणि रसायन सडवा असा एकूण चाळीस लाख सत्तर हजार आठशे पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून जागेवर नष्ट केला. या कारवाईत सत्तर व्यक्तींविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्याप्रमाणे गुन्हे दाखल करून कायदेशीर कारवाई करण्यात आली आहे.
श्री राजूर गणपती देवस्थानाकडे जाणाऱ्या जालना शहरातील राजूर चौफुली रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे. त्यामुळे नागरिकांना या रस्त्यावरून जाताना मोठा त्रास सहन करावा लागतोय.
जालना शहरातून राजूर देवस्थानकडे जाणारा रस्ता अत्यंत खराब झाला असून जालना शहरातील राजूर चौफुलीजवळ या रस्त्यावर पाणी साचल्यामुळे रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडलेत. या रस्त्यावरून चारचाकी वाहन किंवा टू व्हीलर धारकांना वाहन चालवताना मोठी तारेवरची कसरत करावी लागते. या रस्त्यावर पावसाळ्यात किंवा इतर काही दिवसात पाणी साचल्यावर हा रस्ता चिखलमय होऊन जातो आणि त्यामुळे वाहनधारकांना वाहन चालवताना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतो. या रस्त्यांमध्ये मोठमोठे खड्डे पडल्यामुळे त्यातच या खड्ड्यांमध्ये पाणी साचल्यामुळे हा खड्डा किती मोठा आहे याचा अंदाज देखील येत नाही. त्यामुळे या रस्त्यावर वारंवार छोटे मोठे अपघात घडतात. राजूर चौफुलीजवळ या रस्त्याच्या समस्येकडे प्रशासनानं गांभीर्यानं लक्ष देऊन हा रस्ता लवकरात लवकर तयार करावा अशी मागणी नागरिकांकडून जोर धरू लागली आहे.
हा राजूरकडे जाणारा जो चौफुली आहे, इथं इतका रस्ता खराब झाला आहे की इथं पायी चालणं किंवा मोटरसायकल चालवणं सुद्धा कठीण झालंय. काय सांगाल?
सर, माझं नाव राजू गाडेकर आहे. हे देवस्थानकडे जाणारा रस्ता आहे राजूर चौफुलीवर. देवस्थानकडे जाणारा रस्ता असल्यामुळे हा रस्त्याची अशी द- दयनीय अवस्था झालेली आहे, साधारण माणसाला गाडी चालवल्या जात नाही. आता अक्षरशः एक दहा पंधरा मिनिटापूर्वी ऍक्सिडेंट झाला, लेडीज पडले आहे, तर दोघं बी नवरा बायको या चिखलामध्ये सगळं भरून गेले, तर आम्हीच उचलले ते. त्या करताना पर शासनानं याची ताबडतोब दखल घेऊन रोड तयार करण्यात यावा, ही नम्र विनंती आहे शासनाला आमची.
हा राजूरकडे जाणारा रस्ता आहे, राजूर चौफुली एकदम खराब झालेला रस्ता, काय सांगाल?
हा सर, मी माझं नाव लक्ष्मीकांत बसवराज कलशेट्टी. मी इथला चंदनजिराचा रहिवासी आहे. माझं दैनंदिन ह्या र ह्या रस्त्याने मी वाहतूक करतो आणि ह्या रस्त्याची खूपच दयनीय अवस्था झालेली आहे. म्हणजे गाडी चालवताच येत नाही बरोबर व्यवस्थित आणि आपण खाली पण पडतोय गड्ड्यांमुळे आणि पाणी साचलं आहे. त्यामुळे हे लवकरात लवकर हा रस्ता परत बनवावा असं माझी विनंती आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या अनेक कार्यकर्त्यांनी आज शिवसेना शिंदे गटात माजी मंत्री आमदार अर्जुनराव खोतकर यांच्या नेतृत्वाखाली विश्वास ठेवून प्रवेश केला. दर्शना बंगल्यावर रेखा तौर यांच्यासह अनेक राष्ट्रवादी पक्षाच्या कार्यकर्त्यांनी हा प्रवेश केला आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महिला आघाडीच्या रेखा तौर यांच्यासह काही कार्यकर्त्यांनी शिवसेना शिंदे गटात शिवसेना नेते माजी मंत्री तथा आमदार अर्जुनराव खोतकर यांच्या नेतृत्वाखाली आज दर्शना निवासस्थानी शिवसेना पक्षात प्रवेश केला. यावेळी आमदार अर्जुनराव खोतकर यांनी उपस्थितांचं स्वागत केलं. यावेळी विष्णू पाचफुले, भाऊसाहेब घुगे यांनी उपस्थितांचं स्वागत केलं. यावेळी रेखाताई तौर, लता जोशी, कविता दाभाडे, गंगाबाई काळे, नंदा गवई, पार्वती भुसारे, शिवानंदा वानखेडे, यमुना साबळे, उषा नाटकर, संगीता क्षीरसागर, दीपाली नरवडे, प्रदीप पवार, अजय साळवे, भगवान पुराणिक, ओमराजे तौर यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेना पक्षात प्रवेश केला.
हो, आज आमच्या रेखाताई निकालजे तौर यांनी आज शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. खरं तर मी त्यांचं शिवसेनेमध्ये मनापासून स्वागत करतो आणि ही प्रक्रिया आता सतत कायम चालूच आहे. प्रचंड ओघ आहे. माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वावरती सर्वांचा विश्वास आहे, त्यामुळं अनेक लोक त्यांच्या कामाला भरवून या ठिकाणी पक्षामध्ये येतात. ही आमच्यासाठी समाधानाची, आनंदाची बाब आहे आणि महापालिकेमध्ये निश्चितपणे याचा रिझल्ट आम्हाला मिळणार.
जालना शहरात हकीम अताउल्लाह खान यांच्या शिबिरात रुग्णांची गर्दी पाहायला मिळाली. या शिबिरात हजारोंच्या संख्येने नागरिकांनी शिबिराचा लाभ घेतला.
जालना शहरात प्रथमच हैदराबाद येथील प्रसिद्ध हकीम अताउल्लाह खान यांचे एकदिवसीय शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरामध्ये जिल्हाभरातून आणि बाहेर जिल्ह्यातून आलेल्या हजारो रुग्णांनी अताउल्लाह खान यांच्याकडून उपचार करून घेतला. या शिबिरामध्ये मधुमेह, शुगर, मूतखडा, रक्तदाब, ॲसिडिटी, हार्ट अटॅक, महिलांचे आजार अशा विविध आजारांवर उपचार दिले गेले. जे लोक हॉस्पिटलमध्ये जाऊन सुविधा मिळू शकत नाही अथवा त्यांच्यावर उपचार होऊ शकले नाही त्यांनी या शिबिराचा भरभरून लाभ घेतलाय.
जालना शहरात अनेक भागात रस्त्यावर कचऱ्याचे ढीग पडून असल्या कारणाने पाण्यापावसाच्या दिवसात साथीचे आजार पसरण्याची भीती निर्माण झाली आहे. प्रशासनानं याकडे लक्ष घालून समस्या सोडवण्याची मागणी ॲडव्होकेट महेश धनावत यांनी केली आहे.
सध्या पाण्या पावसाचे दिवस असून नवीन जालना असो किंवा जुना जालना असो, संपूर्ण भागात रस्त्याच्या कडेला किंवा मधोमध कचऱ्याचे ढीग पडून असल्याचं चित्र दिसून येत आहे. हे कचऱ्याचे ढीग पडून असल्या कारणाने गल्लीबोळास मुख्य रस्त्यावर घाणीचं साम्राज्य पसरल्याचं स्पष्टपणे दिसून येत आहे. या पडलेल्या कचऱ्यामुळे निश्चितच रोगराई पसरण्यास कारणीभूत होऊ शकते. उच्च वस्ती असो किंवा ज्या ठिकाणी धनदांगडे पैसेवाले लोक राहतात तिथला कचरा साफ केला जातो, मात्र गल्लीबोळातील कचरा तसाच पडून राहतो. या सर्व बाबीकडे ॲडव्होकेट महेश धनावत यांनी लक्ष वेधून या सर्व समस्यांकडे प्रशासनानं गांभीर्यानं लक्ष दिलं पाहिजे असे आपले प्रखर मत व्यक्त केले. महापालिकेचा आयुक्त असो, स्थानिक आमदार असो किंवा जालन्याचे जिल्हाधिकारी असो, यांनी स्वतः जातीने लक्ष घालून या समस्या सोडवल्या पाहिजे असे मत त्यांनी व्यक्त केले.
मी हे सांगेल की आता जर बघितलं की काही कालानिमित्त जोपर्यंत प्रियंका राजपूत मॅडम होत्या, काही अ, थोडेफार एरिया साफ केले त्यांनी. मात्र आता जर बघितलं तर सगळीकडे घाणीचं साम्राज्य आहे, सगळीकडे रोगराई आहे. आता मा माझ्या घरासमोर हे जे ढीग दिसत आहे तुम्हाला मागे, हा ढीग अ, अनेक म्हणजे दिवसापासून कधी हा उचल उचलला जात नाही. इवन या प्र- प्रसंगी तर अ, आयुक्त आहे, त्यांनी शपथपत्र दिलं होतं की सात दिवसात हे पूर्ण ढीग साफ करणार आणि पूर्ण क्लीन करून करणार, मात्र ते काही केलेलं नाही. फक्त मोठे मोठे जे घर आहे किंवा अ, उच्च वस्ती जिथे आहे किंवा पैसेवाले लोक राहतात तिथला कचरा साफ केला जात आहे, तिथे बेंचेस टाकले जात आहे. मात्र गल्ली आणि अ, जिथे कुणी नाही तिथे तो कचरा आणून टाकला जात आहे आणि नवीन अ, अड्डे बनव बन बनवले जात आहे महानगरपालिकेमार्फत. आता इथे बघितलं तर अ, उघड्यावर ते कुत्रे, रोगराई हे सर्व काही प पसरत आहे. मात्र याच्याकडे आ- आयुक्त फक्त ए सी केबिनमधून कार्य करत आहे, दुर्लक्ष करत आहे. पूर्ण टीमच अ, बिखरलेली आहे. आता जे काय कर्तव्यदक्ष अधिकारी होते त्यांची बदली क- करण्यात आलेली आहे, त्यामुळे आता पोरखाच झालेला आहे आणि हे लवकरच जर ब- भरा केला नाही तर मोठी रोगराई पसरणार पसरली जाईल आणि लोकांचे मृत्यूसुद्धा होत होतील.
काय मागणी?
मी माझी अशी मागणी आहे की आता हे स- एक एकतर आयुक्तांनी हे स्वच्छ करावं, स्वतःची वर जे काही आहे यंत्रणा लावावी आणि जे शपथपत्र दिले आहे कमीत कमी त्याचं स्वतःचे शपथपत्र शब स्वतःच्या शब्दाचं तरी त्यांनी पालन करावं. नाहीतर असं होईल की ते अ, राज्य मानव आयोगाकडे शपथपत्र देतात, आम्ही साफ करणार, पण ते करत नाही. याचा अर्थ ते खोटं बोलतात, शपथेवर खोटे बोलतात आणि खोटे कार्य करतात. जर कंटेम्प्ट ऑफ कोर्ट करण्याची वेळ पडली तर तेही करावे लागतात, पण त्यांच्या मागे इतर दुसरे काम काम सुद्धा असतं. या प्रसंगी अ, आपले स्थानिक आमदार अर्जुनराव खोतकर साहेबांनी लक्ष देणे गरजेचं आहे आणि याकडे त्यांनी त्या- त्या प्रशासकाकडून हे काम करून घ्यावं अशी मी विनंती त्यांच्याकडेही करणार आहे. आणि नगर विकास मंत्रालयाने सुद्धा लक्ष देण्याची गरज आता आलेली आहे. आता ही निवडणूक होणार आहे लवकरच, मग काही नगर प्रशासन लोक चांगले आले तर काम होतील, पण हे जे लोक मरत आहे, हॉस्पिटलचा खर्च अ, लोकांना लागत आहे, या याकडे कोण लक्ष देणार? तर मी मागणी करेल की एकतर इथे प्र एक चांगला अधिकारी इथे लवकरात लवकर पाठवावा. जिल्हाधिकारीने सुद्धा मोठ्या मोठ्या कम कार्यक्रमात न जाता ह्या गल्ली बुल्ली आणि दलित वस्तीत फिरून बघावं आणि मग त्यांना माहीत पडेल की आपला जिल्हा कुठे मागासलेला आहे, शहर कुठे मागासलेलं आहे, ते लक्षात येईल.
जालन्यातील दिव्यांगांच्या पाठपुराव्याला यश आलं असून संजय गांधी निराधार योजनेच्या मानधनात एक हजार रुपयांची वाढ झाली आहे. जालन्यातील सकल दिव्यांग सामाजिक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी आज उत्सव साजरा करत आमदार अर्जुन खोतकर यांची भेट घेत महायुती सरकारचे आभार मानलेत. यावेळी आमदार अर्जुन खोतकर यांनी सकल दिव्यांग सामाजिक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचा सत्कार देखील केला आहे.
संजय गांधी निराधार योजनेच्या मानधनात एक हजार रुपयांची वाढ करण्यात आली आहे. त्यामुळे जालन्यातील सकल दिव्यांग सामाजिक संघटनेचा पदाधिकाऱ्यांच्या वतीने आज जल्लोष साजरा केलाय. यावेळी आमदार अर्जुन खोतकर, शिवसेना शहर प्रमुख विष्णुभाऊ पाचफुले, शिवसेना जिल्हा प्रमुख भाऊसाहेब घुगे, मेघराज चौधरी आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी सकल दिव्यांग सामाजिक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी महायुती सरकारचे आभार मानलेत. निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना सरकारकडून आधी एक हजार पाचशे रुपये प्रति महिन्याला त्यांच्या आर्थिक सहाय्यासाठी दिले जायचे. निराधार यांना मिळणाऱ्या मानधनात वाढ करण्यात यावी यासाठी जालन्यातील दिव्यांग बांधवांच्या सातत्याने पाठपुरावा केला. दिव्यांगांच्या पाठपुराव्याला आज अखेर यश आले. निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना आता दीड हजार ऐवजी अडीच हजार रुपये मानधन प्रति महिन्याला सरकारकडून मिळणार आहे. आमदार अर्जुन खोतकर यांनी सकल दिव्यांग सामाजिक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचा सत्कार करत सन्मान केलाय. सरकारच्या निर्णयाचं जालन्यातील दिव्यांगांनी स्वागत करत जल्लोष साजरा करून महायुती सरकारचे आभार व्यक्त केलेत. यावेळी सकल दिव्यांग सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष राहुल मुळे, शिवसेना दिव्यांग सेलचे जिल्हाध्यक्ष अनिल मगदुले, शंकर शिरकुळे, रवी तायडे, सुरेश बोर्डे, अंकुश वाघचौरे, शेख इस्माईल आदींची उपस्थिती होती.
अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी राज्यातल्या सर्व दिव्यांग बांधवांच्या संदर्भातला अत्यंत महत्त्वपूर्ण अशा प्रकारचा निर्णय सरकारने या ठिकाणी घेतलेला आहे. गेल्या अनेक दिवसाची मागणी या ठिकाणी जी होती, लाडक्या बहिणीला पंधराशे मिळतात, बाकी इतरांना श्रावणबाळ असेल, संजय दादा असेल यांना पंधराशे मिळतात. आता दिव्यांग बांधवांची मागणी होती की ही यापेक्षा जास्तीचं आम्हाला या ठिकाणी मिळालं पाहिजे, तर आता दोन हजार पाचशे म्हणजे अडीच हजार रुपये या ठिकाणी दिव्यांग बांधवाला देण्याच्या संदर्भातली घोषणा या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी, माननीय एकनाथजी शिंदेसाहेब, माननीय अजितदादा पवार आणि त्या खात्याचे मंत्री माननीय अतुलजी सावेसाहेब यांच्या माध्यमातून अतुल सावेंनी ही घोषणा केली सभागृहामध्ये. खरं तर आम्ही सरकारचे आभारी आहे आणि आम्ही गेल्या अनेक दिवसापासून आमचे सर्व स्थानिक बांधव, राहुल मुळेपासून तर हे सर्व बांधव, अनिल वगैरे सर्व मंडळी आमची या संदर्भातली मागणी आमच्याकडे करत होती. आज ही मागणी पूर्ण झाल्यानंतर निश्चितपणे आनंद या ठिकाणी साजरा केलेला आहे. आम्ही मनपूर्वक शुभेच्छा या ठिकाणी देतो.
जालना शहर महानगरपालिका आणि तत्कालीन नगरपालिका प्रशासनाने सन दोन हजार तेरा ते दोन हजार बावीस पर्यंत विविध विभागाच्या माध्यमातून सुमारे पन्नास कोटी रुपयांचा घोटाळा केल्याचा गंभीर आरोप आम आदमी पार्टीचे जालना शहर महानगर अध्यक्ष संजोग हिवाळे आणि जालना शहर महानगर महासचिव तनुज बाहेती यांनी केलाय. दरम्यान त्यांनी पत्रकार परिषदेत भ्रष्टाचाराचे पुरावे देखील सादर केलेत. पाहुयात.
आता दोन हजार तेरा चौदामध्ये पालिकेने, तत्कालीन पालिकेने गणेश कापड खरेदी केला.
रमेश
त्याचे कॉमेडी अँड ट्रॅजेडी सांगतो, सगळे सगळी सुंदर ट्रॅजेडी. गणेश काप गणवेश कापड साडी खरेदी केली, त्याची एकूण रक्कम पहिल्या वर्षी नऊ लाख एक्केचाळीस हजार एक्क्याऐंशी हजार चारशे रुपये होती.
गणवेश एक्याऐंशी
त्याचा बस्ता कापड पाचशे मीटर, सहावार साडी चारशे नग, नऊवार साडी दोनशे नग, बाराशे बाऊस ब्लाऊज पीस, खाकी कापड चार हजार आठशे मीटर, पांढरा टेरिकॉट शूटिंग शर्टाचा शर्टिंग पाचशे, शूटिंग पाचशे मीटर. आणि आमचं म्हणणं आहे बस्ता म्हणजे काय हे त्यांनी खुलासा करावा. आणि आता महिलांना नऊवार साडी दिली आणि सहावार साडी दिली, वेगवेगळे देण्याचे कारण काय? असे पालिकेमध्ये महिला कर्मचारी किती आहे की ज्यांना जसं असे साड्या त्यांना देतात, कर्मचारी किती त्यांनी त्याचा खुलासा करावा. आणि कर्मचारी खाकी कापड चार हजार आठशे प्रमाणे बाराशे गणवेश तयार होतात. म्हणजे खा पालिकेमध्ये खा बाराशे कर्मचारी आहे का की खाकी कर खाकी कर्म कपडे घालणारे कर्मचारी आहे का, हा सर्वात महत्त्वाचा विषय कर्मचाऱ्याला दिले. आणि हा दोन हजार तेरा चौदा
दोन वर्ष तेरा चौदा आणि चौदा पंधरा.
आज खरं तर अचंबित करणारी गोष्ट, गणवेश खरेदी करणारा कोणतीही मागणीच नव्हती त्यांना की आम्हाला गणवेश लागते म्हणून. हे ऑडिटर रिपोर्टने सरळ सरळ शेरे मारलेले आहेत दोन हजार तेरा चौदाच्या याच्यामध्ये. म्हणजे मागणी नसताना पण त्यांनी खरेदी केली. हे त्याच्यामध्ये त्यांच्याकडून वसूल करण्याचे आदेश दिलेले आहेत. वर्तमानपत्रात दिलेले कागद कागदपत्र याचिकेवर दिसत आहे. निविदा संलग्न करण्याचे कोणते साक्षिकित कागदपत्रे नाहीये, साक्षिकित पुरावा नाहीये, निविदा नाहीये, स्टॉक बुक रेकॉर्ड मेंटेन कोणताच नाहीये, कोणताच तपशील लेखापरीक्षणामध्ये कोणताच त्यांनी कागदपत्र त्यांनी सादर केले नाही त्याच्यामध्ये. आणि पुन्हा आश्चर्यचकित म्हणजे तेराला खरेदी खरेदी केले, पुन्हा दोन हजार चौदा आणि पंधराला सुद्धा पुन्हा गणवेश कापड खरेदी खरेदी केले. त्यावेळेस त्यांनी किती तेरा चौदाला कापड खरेदी त्यांनी नऊ लाख एक्क्याऐंशी हजार चारशे रुपयाचे केले आणि चौदा पंधराला त्याच्या तिप्पट नऊ दुप्पट दीड अडीच पट बावीस लाख नऊशे बा बावीस लाख पंच्याण्णव हजार सातशे एकोणतीस रुपयाची खरेदी केली. म्हणजे पुन्हा खरेदी केली, ते पण मागणी नसताना. मग याची मागणी दुपटीपेक्षा जास्त दराने का खर्च केले? आमचं म्हणणं असं आहे की तुम्हाला पहिलेच नियम बाह्य तुम्ही मागणी नसताना दोन हजार तेरा चौदाला खरेदी केली आणि डबल तीच रक्कम त्याच्यापेक्षा अडीच पट रक्कम मागणी नसताना खरेदी केली. आणि ते कर्मचारी तेवढे कर्मचारी आहे का दिले का कर्मचाऱ्याला?
दिले का?
म्हणजे याच्यामुळं सरळ सरळ आम्हाला सरळ सरळ दिसतं की यांच्याकडे कुठं निविदा नाहीये, यांच्या कोणत्या रेकॉर्डला मेंटेन नाहीये. आपण घोटाळा काय म्हणतो की घोटाळा कसा असतो की समजा एखादा रोडचा घोटाळा केला तो रोड अस्तित्व असतो तरी पण त्याचा घोटाळा होता, पण याचे कागद घोटाळा होतो आणि ते कागदपत्र मेंटेन करतात, पण याच्यामध्ये कागदपत्रच नाहीये, कुठे मेंटेन करणार आणि कुठे रजिस्टर करणार आहे? म्हणजे हा सरळ सरळ आमच्या हिशोबाने घोटाळा झालेला आहे आणि हा आयुक्तांनी स्पष्ट करावा. आणि दोन हजार चौदा मध्ये हा झाला गणवेश घोटाळा पूर्ण मिळत. दोन हजार चौदा पंधरा मध्ये विविध प्रकारचे अभिलेखच ठेवले नाही त्यांनी आणि त्याची रक्कम उचलून घेतली रेकॉर्ड. पालिकेने दोन हजार चौदा मध्ये वाउचरच्या माध्यमातून करोडो रुपये प्रदान केल्याचे म्हणजे ट्रान्झॅक्शन केल्याचे आढळले आम्हाला.
वाउचरचे
वाउचरचे वाउचर जे आहे ऑडिट रिपोर्टरनी शेरे मारले तसे अभिलेखे रेकॉर्ड नंबर नुसार कोणतेही उपलब्ध नाही आणि नुसतं कोऱ्या रकमा कामासाठी दिला त्या पूर्ण कामा आणि त्याची कोणत्याही कंत्राटदाराची माहिती नाहीये व कोणत्या कोणत्या बाबीसाठी त्यांनी पेमेंट केलं ही बी कळायला मार्ग नाही. त्याचे तुम्हाला खालील प्रमाणे लिस्ट, बांधकाम अभिलेखे बांधकाम कामासाठी अभिलेखे दिलेली रक्कम तीन कोटी पंचेचाळीस लाख सत्तावीस हजार चौवेचाळीस रुपये एवढी दिली, त्यांचा कुठेही रेकॉर्डला मेंटेन नाहीये, कोणाला दिली, कशाच्या माध्यमातून दिली, कुठं दिली. रस्ता अनुदान दिलेली रक्कम एक कोटी अठ्याहत्तर लाख त्रेसष्ट हजार एकशे सत्तावीस रुपये आहे, त्याचा पण कुठं रेकॉर्ड मेंटेन नाहीये. दुसरं दरी सुधार योजना दिलेली रक्कम एकोणपन्नास लाख पंच चौऱ्याहत्तर हजार चारशे एकोणपन्नास रुपये, याचाही कुठेही रेकॉर्डला वाउच मेंटेन निविदा नाहीये, कुठं बिल बिल नाहीये, कोणतं कॉन्ट्रॅक्टदाराचं नाव नाहीये. स्वच्छता निधी दिलेली रक्कम सतरा लाख चौऱ्याण्णव हजार सहाशे सतरा रुपये एवढे आहे, त्याचा कुठंच मेंटेन नाहीये, कुठंच same procedure as it is. वाहन दुरुस्ती खर्च भाडे दिलेली रक्कम तीन लाख सतरा हजार चारशे रुपये, कुठंच नाव नाही, नुसतं वाउचरवर विड्रॉल केलेले आहे. वाहन इंधन दिलेली रक्कम नऊ लाख नव्वद हजार सातशे चौऱ्याहत्तर रुपये, सेम फंडा, कुठेच वाउचरवर नुसतं वाउचरवर विड्रॉल केले, बाकी कुठंच काही हे नाहीये. सीएम सीएफ फंड, आता सीएफ फंड आम्हाला कळालाच नाही, पण सीएफ फंड दिलेली मंजूर दोन कोटी चोपन्न लाख सत्तावन्न हजार चौ चौऱ्याण्णव रुपये, हा पण दिलेला कुठं वाउचरवर नुसतं विड्रॉल दिलेलं आहे त्यांनी, त्याच्यामध्ये कुठे निविदा नाहीये, कुठं
चौदा कोटी.
चौदा कोटी चौदा कोटी पूर्ण सांगतो, सवि सविस्तर पूर्ण टोटल बी सांगतो. आमदार फंड दिलेली रक्कम तेरा लाख साठ हजार रुपये, याचंही सेम प्रोसिजर, वाउचर नाहीये, काहीच नाहीये, कुठे रेकॉर्डला मेंटेन नाही, निविदा नाहीये. तेरा वित्तीय आयोगानुसार दिलेली रक्कम एक कोटी बारा लाख बेचाळीस हजार नऊशे एक रुपये, याचं सेम, कुठे रेकॉर्ड मेंटेन नाहीये, कुठं पावती नाहीये, कुठं काहीच नाहीये. दोन हजार चौदा निवडणूक खर्च दिलेली रक्कम एकोणचाळीस लाख ब्याऐंशी हजार नऊशे बावीस रुपये, सेम, कुठेही त्यांच्याकडे वाउचर नाहीये, कुठं बिल नाहीये, कुठं काहीच नाहीये, कुठं कंत्राटदाराचं नाव नाहीये, नुसतं पेमेंट केलं.
आणि वेतन भत्ते पेन्शन शिक्षक दिलेली रक्कम एक कोटी सत्तर लाख शहाऐंशी हजार नऊशे एकाहत्तर रुपये. सेम प्रोसिजर, कुठे वाउचर नुसतं विड्रॉल आहे, कुठं काही दिलेली नाहीये, कुठं काहीच नाही. ग्रंथालय ग्रंथालयामध्ये दिलेली रक्कम एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार सातशे चाळीस रुपये. सेम प्रोसिजर, वाउचर विड्रॉल, बाकी काहीच दिलेलं नाही.
आणि हे बातमीपत्र इथेच संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा MCN news. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु।
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.
Sanjeevani multispeciality hospital, Rishi park, Ambad Chauphuli, Jalna. Mahatma Jyotiba Phule Jan Arogya Yojana आणि प्रधानमंत्री जन आरोग्य आयुष्मान भारत योजना उपलब्ध. मेडिसिन विभाग, बालरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, अस्थिरोग विभाग, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग आणि पॅथॉलॉजी विभागात काम करणारी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम. उपलब्ध सुविधा: I C U, N I C U, Jalna शहरातील अद्ययावत Ultima of hundred with stent boost cath lab, modular operation theatre, dialysis विभाग, cardiac care unit, C C U, angiography सुविधा, एन्जिओप्लास्टी सुविधा, चोवीस तास अत्यावश्यक सेवा आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्स उपलब्ध. महाराष्ट्र पोलीस कुटुंब आरोग्य योजनेसह सर्व आरोग्य विमा कंपन्यांचे कॅशलेस उपचार. संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी.
Kothari International Dream School, C B S E pattern, शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी प्रवेश देणे सुरू. शैक्षणिक वर्षासाठी एल के जी ते नववी पर्यंत ॲडमिशन सुरू.
आमचे वैशिष्ट्ये: जालना शहरातील पहिली हायटेक वायफाय कॅम्पस असलेली इंग्लिश शाळा, डिजिटल क्लासरूम आणि आयपॅड सुविधा उपलब्ध, वातानुकूलित क्लासरूम, बस सुविधा देखील उपलब्ध, क्षेत्र भेट आणि गेस्ट लेक्चर, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास. एन सी ई आर टीच्या धर्तीवर सी बी एस ई पॅटर्नची सुविधा उपलब्ध. अनुभवी शिक्षक वृंद, प्रशस्त क्लासरूम आणि प्रशस्त मैदान, रोबोटिक्स आणि कोडिंग यासह अनेक सुविधा विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध. आपल्या मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी एकदा अवश्य भेट द्या. Kothari International Dream School, J E S महाविद्यालयाजवळ, देऊळगाव राजा रोड, जालना. संपर्क नऊ सहा सात तीन दोन तीन सहा शून्य शून्य सात किंवा नऊ शून्य सहा सात सात नऊ एक शून्य शून्य सात.
जालना शहर महानगरपालिका जालना यांच्यातर्फे जाहीर आवाहन. पावसाळ्याचे दिवस आले तरी आपल्याकडे होणारा पाणीपुरवठा स्वच्छ शुद्धीकरण करूनच करण्यात येतो. आपल्याकडे नळाला आलेले पाणी स्वच्छ भांड्यात, भांडे स्वच्छ धुवून झाकून ठेवावं. आपल्याला नळ आपल्या दारात, नालीत फुटलेला नसावा याबाबत काळजी घ्यावी. शहरात सध्या अधिकृत नळ कनेक्शन शोध मोहीम सुरू आहे. आपला नळ अधिकृत असेल तर आपणास अधिकृत नळ नियमित करण्यासाठी नोटीस आली असेल तर दंडाची रक्कम तात्काळ भरणा करावी. आपण दंडाची रक्कम न भरल्यास आपणावर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात येईल याची नोंद घ्यावी. महानगरपालिकेची कोणत्याही नागरिकावर गुन्हा दाखल करण्याची इच्छा नाही, मात्र आपण दंडाची रक्कम भरली नाही तर नाईलाजाने आपणावर गुन्हा दाखल करण्यात येईल याची आपण नोंद घ्यावी. याकरिता सर्व नागरिकांनी वरील बाबींचे तंतोतंत पालन करावे आणि महानगरपालिकेस सहकार्य करावे.
आम्ही इतिहास नव्हे तर भावी पिढीचं भविष्य घडवतो. आधुनिक लहुजी सेना जालना जिल्हा यांच्या वतीनं सादर आमंत्रण. साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्त प्रसिद्ध डीजे आणि लेझर शोचं आमंत्रण. दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस शुक्रवार रोजी संध्याकाळी सहा वाजता. स्थळ स्वातंत्र्य सैनिक वीर सावरकर चौक, सिंधी बाजार, जालना. कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय माजी आमदार कैलासजी गोरंट्याल, प्रदेश उपाध्यक्ष काँग्रेस कमिटी महाराष्ट्र, लोकनेते माजी आमदार जालना विधानसभा आणि कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय नगिनाताई सोमनाथ भाऊ कांबळे, संस्थापक अध्यक्ष आधुनिक लहुजी सेना महाराष्ट्र राज्य. स्वागताध्यक्ष अक्षय भैया गोरंट्याल, युवा सम्राट जालना, अध्यक्ष गंगाधर लाखे, कार्याध्यक्ष रामभाऊ सुतार, सचिव पैलवान संतोष कांबळे, उपाध्यक्ष गणेश जाधव. माननीय खासदार श्री डॉक्टर कल्याणरावजी काळे यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक महाविकास आघाडी जालना. जालना शहरात सर्वप्रथमच हकीम अताउल्ला खान यांचे एक दिवसीय कॅम्प शिबिर. मधुमेह, रक्तदाब, पाय मुरगळणे, मुक्कामार यांसारख्या विविध आजारांवर उपचार. दिनांक एकोणीस जुलै दोन हजार पंचवीस शनिवार रोजी. वेळ सकाळी आठ ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत. स्थळ सिटी लॉन्स, मुक्तेश्वर तलावजवळ, जुना जालना. संपर्क नव्याण्णव शून्य शून्य सहासष्ट चौसष्ट पंच्याण्णव आणि सत्याहत्तर पंच्याण्णव एक्केचाळीस एक्केचाळीस एकोणचाळीस.